श्रीमंत मानाचा कसबा गणपती यांची सकाळी ठीक 9:30 वाजता सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते महापूजा करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. मंडळाचे उत्सव अध्यक्ष गुरुशांत मोकाशी यांच्या पत्नी गोदावरी मोकाशी यांच्या हस्ते आयुक्त उगले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पुष्पा भोगडे, रेणुका भोगडे आदी मंडळांच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे, उपाध्यक्ष प्रकाश वाले, सचिव मल्लीनाथ खुने, सहसचिव शिवशंकर कोळखूर, खजिनदार केदार मेंगाणे, संचालक ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, बिपिन धुम्मा, गुरुलिंग ससाणे, शिवानंद बुगडे, मल्लीनाथ मजरे, रामचंद्र जोशी, संजय दर्गो पाटील, विश्वनाथ मिलगिरी, राजशेखर हिरेअब्बू, सुधीर थोबडे, मल्लीनाथ दर्गो पाटील, उत्सव अध्यक्ष गुरुशांत मोकाशी, उपाध्यक्ष सोमनाथ माळशेट्टी, जितेंद्र लाड, शिवलिंग माळगे, सचिव योगेश इंटी, मिरवणूक प्रमुख नागनाथ मेंगाणे, संदीप कुर्डे, सिद्धाराम पारशेट्टी, लक्ष्मी लेझिम प्रमुख महेश अंकुशे, शांतेश स्वामी, ऋषिकेश अद्रे, विनायक शरणार्थी आदी उपस्थित होते. प्रतिष्ठापना मिरवणुकीमध्ये तब्बल लेझिम खेळणाऱ्या 500 जणांचा ताफा होता. सनई, चौघडे, बैलजोडी, पंचरंगी झेंडा तसेच लोकमान्य टिळकांची प्रतिकृती, फोटो, लेझिम आणि दानपट्टा चालवणाऱ्यांनी सर्वांचे लक्ष वेधले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.